बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखतीत दररोज एक वेगळा विषय दाखवतोय मी. आता मी आता लातूर जिल्ह्यातली बातमी दाखवणार आहे. आज लातूरच्या मुरुड शहरामध्ये जनावरांचा बाजार भरतो आणि या जनावरांच्या बाजारामध्ये जे व्यापारी येतात, शेतकरी येतात, या शेतकऱ्याची लूट होत असल्याचा धक्कादायक आरोप तेथील आलेले जे व्यापारी आहेत त्या बाजारामध्ये आणि नेमकं काय म्हणतात, धक्कादायक आरोप केलेले आहेत त्या व्यापाऱ्यांनी. मी तुम्हाला त्या व्यापाऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. आमच्याकडे प्रतिक्रिया आलेल्या आहेत. मात्र मुरुड शहरामध्ये जनावरांचा बाजार हा मोठ्या प्रमाणात भरतो. जनावरांच्या बाजारासाठी मुरुड शहर हे प्रसिद्ध आहे आणि लातूर तालुक्यात हे गाव येत आहे. महत्त्वाची बातमी आहे, विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला आरपार दाखवतोय. आता मुरुड शहरामध्ये व्यापाऱ्याची आणि प शेतकऱ्याची जे पशुपालक आहेत तर त्या बाजारामध्ये खरेदी विक्रीचा मोठ्या प्रमाणामध्ये अ, व्यापार केला जातो, उलाढाल मोठ्या प्रमाणामध्ये होते अशा मुरुड शहरामध्ये. आता तो बाजार बंद पडला होता, काही कारणास्तव तो बाजार सोलापूरला हलवला होता, मात्र परत आता मुरुड शहरामध्ये भरला आहे आणि त्या परत त्या मुरुड शहरामधले जे व्यापारी आहेत, जनावरांचा व्यापार करण्यासाठी जे शहरामध्ये येतात, त्यांच्यासोबत नेमकं कसा खेळ हो होतो आणि नेमकं त्यांची लूट कशी होते, धक्कादायक आरोप केले आहेत व्यापाऱ्यांनी. मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतो, थेट पाहूया आपण. मात्र आमचं चॅनल एक नंबर आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी अठ्ठावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. थेट आपण बाजारात जाऊ मुरुडच्या आणि नेमकं व्यापाऱ्याची कशी लूट होते आणि व्यापाऱ्याने केलेले धक्कादायक आरोप थेट पाहूया आपण.
बाजारात तर परिस्थिती अशीच आहे की धक्याला सुद्धा शंभर रुपये आहे. धक्केवाले शंभर रुपये दिले की तुम्हाला सांगतो कुठल्याच बाजारात शंभर रुपये धक्का नाही देते, पावती नाही देत, शंभर घेते तर आज आलेच नाही तिकडे ती.
आज पावती दिली नाही. नाही, आज पावती दिली नाही, पैसे तर घेतलेत आमच्याकडून.
हा
पावती शंभर रुपये घेऊन पुन्हा जनावराला दावणीला पैसे घेतात.
देते
लावला दहा रुपये चिठ्ठीला.
हा, दहा रुपये जनावर.
दहा रुपये
ग्रामपंचायतची किती आहे?
ग्रामपंचायत
आ ती चिठ्ठी चाली ग्रामपंचायतीची.
हा
किती दहा रुपये चिठ्ठी दिली जनावर जनावर गाडीचे शंभर.
हाय हो,
पाणी नाही इथं. पिण्यासाठी पाणी वगैरे आहे का
पाण्याची सोय नाही.
नाही.
जनावर?
काही नाही, तसं तसलं नाही काही.
नाम क्या है?
हाजी शेख बिंदा साहब, पावरस खेड़ा।
कहाँ से आए हो? बाजार आज अ, बहुत बोलो तो कम दिख रहा है, क्या बा-
बाजार में मोड़ का टूटने का है बाजार।
क्या, क्या प्रॉब्लम क्या है?
यहाँ पानी नहीं, एक तो चिट्टा वाले लूट रहे, धक्के वाले लूट रहे, दस रुपए ले रहे चिट्टा के, और गाड़ी को धक्का सौ रुपए ले रहे।
बोला. कितना ले कितना ले रहे? चिट्टा के और गाड़ी को धक्का, पीने को पानी है क्या जानवर को?
पीने को पानी नहीं, छाव नहीं, कहीं चीज इंतजाम नहीं ना बाजार में। इसकी वजह से ये सब बाजार ये लेवल हो गया।
तुम कब से आते हैं बाजार में?
मैं कुछ पचास साल हुआ,
बोला, पहले के बाजार में और अभी के बाजार में
बहुत फर्क है, जमीन आसमान का फर्क है।
कैसा बोले तो?
पहले सब सुविधा था, दिलीप दादा के जमाने में सब सुविधा था यहाँ।
हाँ, बोला
बाद में जो है कोई देखने को भी तैयार नहीं।
बोला.
बाजार या बाजार पर ये गांव बड़ा हो गया। अब
पंचायत के पंचायत के इधर से कौन आया था आपको मिलने के? कोई क्या दिक्कत है क्या?
नहीं नहीं पूछने को नहीं आए। हम शिकायत करें तो जाओ जाओ बोले, तुमने क्या करने का करो।
आप आप ग्राम पंचायत में तो गए थे क्या शिकायत करने के लिए?
शिकायत करने गए तो हमारी शिकायत लेने कौन तैयार नहीं ना।
कब गए थे?
ये बहुत मरतबा गए थे। हाँ,
अभी सोलापुर का बाजार भरा है, उधर से कोई आपने को बोला बुलावा बोले तो उधर आओ बाजार.
अब बकरे का बढ़ रहा है उधर. आप बोलते कि ये जाने वाला डोके को जाने वाला है, कोई बोलते ऊपर को जाने वाला है, कोई बोलते सोलापुर को जाने वाला है.
अभी ग्राम पंचायत की ओर तो तुम्हारी क्या मांगनी हो?
ग्राम पंचायत से पानी की सोय करना और ये जो चिट्टिया, ये धक्का ये जो कर रहे हैं तो इसको उसको सुविधा देना, कुछ तो फैसिलिटी देना.
लुटारू आदमी लुटारू आदमी कम करना पड़ता.
हाँ. लागली श्रीमंत.
काय नाव आहे? कुठून आलो?
लागली.
किती वर्षापासून येतो बाजार?
तिथं मी काय ते साठ वर्ष झाली की आहे बाजारामध्ये.
पहिला बाजार कसा भरत होता आणि आताचा बाजार कसा भरतो?
लय फरक पडला, जमीन आसमानचा.
जनावरांना पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे का?
हा मग जनावरात म्हणजे काय कदरच नाही इथं तर. हा हा
जनावराला पाणी आहे का प्यायला?
हा पहिले तिकडं होता तेव्हापासून मी येतो राहतो बाजारात.
पाणी आहे का जनावराला प्यायला?
पहिले तिकडे होता, आता कुठे आहे इथं पाणी? आता तर वर्ष वर्ष सोय झाली का काय?
आता काय मागणी आहे तुमची?
आणि शिवानी काढायची आणि आमच्या मायला गदा लावायची. आणि त्यानं मग त्याला ते म्हणलं की हे देत नाही जा म्हणते दारू पिऊन. ही भाषा आहे का यांची?
दारू पिलेली असेल तर.
मग मग पूर्ण पूर्ण सांगायला का बेवाच लागलं का? बिया कशाला शंभर रुपये सांगलं मग
पैसे आहेत, जास्त पैसे आहेत सगळं सांगा.
इतके आता किती झाले?
आता किती घेते?
दहा रुपये घेतले.
आणि धक्क्याला किती घेते?
डक्याला शिकारा शिकार शंभर रुपये.
किती पावती देते का त्याची?
हा, कसली डुप्लिकेट पावती आणि शिवानी घाललेली. काय बोला त्यांनी मारावं का आम्ही? बरोबर बोलू यायचं सगळे कोणी खऱ्या खोटे.
आम्ही परभणी जिल्हा मानवत तालुक्याहून आलेले आहे. हा, हे बा मुरुडच्या बाजारामध्ये आलेले आहे.
किती वर्षापासून येतात?
इथून आम्ही कमी वीस वर्षापासून येते.
या मुरुडचा बाजार गेल्या आठ दिवसापासून सोलापूरला जाणार आहे अशा पद्धतीच्या अफवा चालू होत्या आणि काही लोकांचा ते प्रयत्न होता.
हा हा
तर आज ग्रामपंचायत प्रशासनानं तो हाणून पडलेला आहे आणि इथं तो बाजार परत आलेला आहे, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
हा हा, समाधान आहे. इथं बी बाजार चांगले आहे, आम्हाला बी यायला इथं जवळ आहे. आ- प- इतकं मोठा बाजार आहे, पण हे बाजारला कसं इतकं मोठा बाजार असून इतके सिट्यावाल्या यायला त्याला इतकं इन्कम असून पण इथं कसं पाणी सुविधा नाही. तर मग व्यापारी येते इथून आता रात्री दोन वाजता होऊन इथं झोपायला अडचण आहे. लोकांच्या दुकानासमोर झोपतात. हा, हे जे तो मुख्य जनावराला त्रास आहे, कमीत कमी पाणीच नाही. आटल्यामधून जे तांब्यामधून पाणी आणून बकऱ्याला पाजावं लागतंय. इथं हौस पाहिजे बकऱ्याला पाणी पाजायला. इथं चोऱ्या होते, ते चोऱ्या नाही व्हायला पाहिजे. चिट्यानं जास्ती पैसे नाही घ्यायला पाहिजे. जे ते ठरविलेले ते ते हिशोबानं पैसे घ्यायला पाहिजे. आ जे इथं अं, जे पावसाळ्यामध्ये बी इथं जे इथं चिकड होतं, चिकडामध्ये इतकं घुटण्यात त्याला चिकडमध्ये पाय ढसत तिथं. इथं बकऱ्याला कसं इकडं बाहेर रोडला बाजार भरतं, रोडला बाजार बाजार भरतं म्हणून ते शाळेतले जे लेकरं त्यांना बी यायला जायला त्रास होतं. आम्हाला सुद्धा ते लेकराला त्रास होतो. ते मग आता महाग जे बाजार इतकं पावसाळ्यामध्ये बाजार बाहेर भरू लागलो होतो म्हणून ते मास्टर लोक येते. आता लेकरं फिकरं आपल्याला इतकं बाजारमध्ये येत, बाजारमध्ये आपल्याला ते समोर आल्या जे चिट्ट्यावाल्यानं येणं ते जे प- ते ठरवून आपलं सवलत द्यायला पाहिजे. इथं सगळ्या जाती धर्मचे लोक येतं, इथं काय जात भेदभाव काय नाही, सगळं आपल्या पोटासाठी लांबून येतात.
माणूस येत बकरे काढून येते, थकून येत, इथं झोपायला जागा नाही, बकऱ्याला पाणीला पाणीला बकऱ्याला पाणी पाजायला पाणी नाही इथं. काय
आता उपसरपंच देतो म्हणले की पण पाण्याची व्यवस्था करून देतो, लाईट देतो म्हणे, आश्वासन दिलेलं आहे.
आता उपसरपंचाने तुम्हाला आश्वासित केलेलं आहे की इथं पाण्याची सोय करू, इथं चोरी होईल, इथं इथं पेट्रोलिंग
पाण्याचा हे होतंय.
हा तर हो
पोलीसचे वाढवू आणि ज्या ज्या काय तुम्हाला सुविधा इथं आहेत त्या सुविधा देण्याचा भरपूर प्रयत्न करू.
हम्म हो
तुमच्याकडून जे काय वैद्य वसुली केली जाते त्याचाही आपण बंदोबस्त करू असं इथं आश्वासन दिलेलं आहे.
बरं आहे ना,
तर आता तुमचं समाधान झालेलं आहे.
केलं तर बरं आहे ना. हा, त्यांच्या शब्दाला आम्ही मानून आले की आम्ही इथं आलेले, नाही तर आज ते जबान प्रमाण तर राखलेलं नाही. मग हे बाजार आता सोलापूरला गेले तर पुढे कुठे बी जाऊ शकतात. हे ना जमा प्रमाण तर राहावा आणि सगळ्याची समाधान आहे की इथंच बाजार राहावा म्हणून.
बाजार इथंच राहावा, पण चिठ्ठीत नियमानं घ्या.
चिट्टी नियमाने घ्यावा.
फक्त आमच्या नियमानं घ्या, बाकीचा बाजार कुठं जात.
अहो सगळे जे कोणाला गरीब माणसाला ह्याला त्याला कोणाला त्रास द्यावा नाही, सेवा गाड करावं नाही, चिट्ट्याला सेवा गाड.
आता सगळे.
समत कुरेशी बिडो.
कुठून आला? किती वर्षापासून आहे?
इथं बारा तेरा वर्ष झाले.
काय अडचणी काय आहेत बाजारात?
अडचण इथं समजा पाऊस काढत अडचण आहे, गाडी लावायला नाही ते पार्किंगचे पैसे घेते, परत पार्किंगचे शंभर रुपये घेते.
किती घेते ते आहेत का नियमात?
हा नेमात नेमात नाहीये, नेमात नाहीये.
हा, पावती देतात,
आणि पावती दहा रुपये घेते.
पावती देतात का पार्किंगचे शंभर रुपयाची?
हा नाही, पार्क पावती नाही देत.
तुम्ही मागितली का त्यांना?
मागितली तर ते त्यांची पावती देते. आणि त्या दिवशी मी सत्तावन्न बकरे आणले, पन्नास सांगितले तर त्यांनी माझे एकूण तीन हजार रुपये जास्ती घेतले. नाही तर सात बकरे आम्हाला आणून द्या म्हणे, आणि तीन हजार मी दिलेच त्यांना.
अरे बाबा,
आणि मला डायरेक्ट म्हणत होते चल निघतो तू, निघ चल निघतो, तेच पावत्यावाला.
कोण म्हणलं तुम्हाला असं?
हा त्याच्यामुळे आम्ही इथं बाजार तिकडे नेला होता.
पावतीवाला म्हणला. बर, तुम्ही
त्यांनी लयच रिक्वेस्ट केली म्हणून आम्ही बाजार इथं आणला.
तुम्ही गेलतात का सोलापूरच्या बाजारात?
हा मी पण सोलापूरला गेलो.
बाजार भरला का तिथं?
हा बाजार याच्यापेक्षा जास्ती भरला होता.
इथून कोण आलं होतं तुम्हाला बोलवण्यासाठी?
आता का रात्री ते पोरं आले होते, त्याच्यामुळे त्यांनी रिक्वेस्ट केली म्हणून आम्ही आलो.
हा
आणि इथून
काका, उपसरपंच बघायला लागले हा व्हिडिओ आपला.
हो तर बघून द्या ना, काय अडचण नाही ना.
मागणी काय आहे तुमची?
माझी जीव तडतड गेलेला, माझे तीन हजार रुपये त्यांनी जास्ती घेतलेले. हा माझे तीन हजार जास्ती घेतलेले त्यांनी.
ग्रामपंचायत प्रशासनाकडून तुमची तुम्हाला इथं अपेक्षा काय आहेत बाजारात?
आम्हाला अपेक्षा पाणी वगैरे बकऱ्याला, साफ साफसफाई. पावसात पावसात इतके हाल होते आमचे घुटणे, इतका चिखल होतो इथं. आता ते पार्किंगचे त्याचे पैसे घेते, त्यांनी सुविधा करायला पाहिजे.
काय नाव आहे तुमचं?
मुजमिल मुख्तार कुरेशी, गोल्डून येऊन.
कुठून आला? काय किती वर्षापासून येतो बाजारला?
चार पाच वर्ष झाली, पाच वर्ष.
काय नेमकं अडचण काय होती आपल्या बाजारात?
अडचण काय आहे, चिखल पाणी, दंड घेते बकरे जास्त असल्यावर.
किती घेते दंड?
माझ्याकडून अठराशे घेतले होते.
काय म्हणता?
एक बकरा जास्त निघला होता, अठराशे दंड घेतलं होतं.
एका बकऱ्याला अठराशे?
हो.
पावती दिली का अठराशे?
नाही दिली.
तुम्ही मागितली का त्यांना पावती?
नाही, आमच्या बकऱ्याची प- हे होते आम्हाला सर.
काय
बकरा आणायचा होता त्यांच्याकडून.
आमचं नाव आहे तुमचं?
शब्बीर पठाण.
कुठून आला?
कळंब.
किती वर्षापासून बाजारला येतो?
दहा पंधरा वर्ष झालं.
आज बाजारला आला, काय परिस्थिती आहे बाजारात?
बाजारची काय परिस्थिती, चिट्टीवाले घ्यायला दहा हजार रुपये अडून, मग काय इतकं असतं का दहा हजार रुपये?
हा,
पंधरा नागाला दीडशे घेतले, आम्ही इतक्या लांबून येत आहोत. मग पार्किंगचे पैसे घेतात जास्त, हे पोलीसवाले घेतात, हप्तेवाले अडून घे, इकरीवाले घेतात, कुणी बी कायची पावती देतात आणि काय सगळा चोर बाजार.
पार्किंगचं कोण घेते पैसे? त्यांनी पावती पावती देते का तुम्हाला? होय.
हा?
इथं स- सुविधा आहेत का तुम्हाला इथं?
काय सुविधा आहे? पाणी नाही, पिन नाही, तर जनावरला विकत घेऊन पाणी पाजायचं, विकत घेऊन पाचता दहा रुपयाला घागर.
आता जनावराला पाणी कसं पाजता तुम्ही? तुम्हाला प्यायला पाणी?
कुठला आम्हाला डिक्शनरी पंधरा रुपयाची. हा काय बाथरूमला जायला तर बाथरूम नाही, लघवीला जायला लघवी जागा नाही.
आणि काय अडचणी आपली?
अडचण काय, चिटीवाले चिटीवाले आडून पैसे घेतात, नाहीतर बकर धरून घेतात आमचं त्या सोडामध्ये एक बकर.
बघ असं बी करते केलं का असं?
मग एक मग केलं आम्हाला लय व्यसन, मेंढीचं पिलू आलं तर मेंढीचं पिलू धरतात.
बर,
मग.
बळीराम काळू राठोड, जालन्याहून.
कुठून आला? किती वर्ष? बोल अडचण आहे.
इथं पंधरा वर्षापासून येत आहे आम्ही.
काय अडचणी काय आहेत बाजारात?
अडचणी काही नाही आम्हाला. ती एंट्री शंभर रुपये घेते एक्स्ट्रा, दाखल्यावालेच घेते गाडीचे पैसे म्हणून.
कोण घेतोय? बर, आणि अं, शेळ्याला वगैरे किती घेतात?
शेळ्याला पहिल्यांदा दहा रुपये घेते घेते आता.
बर, आता किती घेतात?
आता बी दहा घेऊन राहिले, रात्री बी दहा दिले ना.
बर, आणि काय मागणी आपल्याला?
आणि का आम्हाला खाली बाजारात मुरून टाकून द्या, या जायला म्हणजे बरसात मध्ये पाऊस पडला चिठ्ठ्यावाल्या तर तेवढेच आहे आम्हाला बस. चिठ्ठी शंभर रुपये एक्स्ट्रा घेते, दहा रुपये चिठ्ठी घेते आमच्याकडे.
ग्रामपंचायत प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे नेमका?
ते चिठ्ठीचे पाच रुपये करावं आणि गाडीचे शंभर रुपये कट करावं.
आणि काय दुसरी अडचण?
आणि हे याचं पिण्याचं पाणी जनावराला आणि रोडवर रोड करून द्या आम्हाला बाजार द्या. चिखलाची परेशानी होतात, त्यांचे ट्रॅक्टर आणून हजार पाचशे रुपये देऊन करावं लागतं.
मोहन रामदास गरकळ, बीडवरून आलो आम्ही.
कुठून आला? किती वर्षापासून येतो?
सात वर्ष झाली देत होतो आम्ही.
काय अडचणी काय आहेत आपल्या?
अडचणी काय, पावतीवाले आम्हाला त्रास देतात.
किती घेतात पैसे?
पैसे पावतीपेक्षा जास्त, एखादा बकरू जर कमी जास्त झालं तर तीन चार हजार रुपये जास्त मागतात ते आम्हाला. दमदाटी करते देऊन पुन्हा जागा इथं नाही तिथं जागा, व्यापारी जागा आहे, मेंढीवाली जागा वेगळी असं सांगतात आम्हाला ते.
बर, मग तुमच्याकडून तीन हजार रुपये घेतले तर तीन हजाराची पावती दिली का तुम्ही?
असं आहे ना. घेतलेत ना, नाही दिली पावती काय, आमची बकरी घेऊन पळत ना ते.
होय.
पुन्हा आम्हाला बकरी जा त्यांच्या मागे हात पाय पडला तर आम्हाला त्यांच्या.
असं किती वेळा झालं तुमच्यासोबत?
दोन वेळेस झालं आमच्या वेळेस. गेल्या वर्षी एकदा आणि औंधा काय झालं नाही, पण गेल्या वर्षी झाले ना आमच्या पैसे.
तुम्ही तुम्ही पंचायत प्रशासनाला ते सांगितलं का?
आम्हाला एवढं जमतं मेंढ्या ओढत ना असं आहे ना.
बर
त्याच्यामुळे आमची अडचण येते तिथं मेन.
बरं, आता तुमची मागणी काय आहे पंचायतकडे? ग्रामपंचायत मागणी काय?
जे व्हायला पाहिजे का नियमाने व्हायला पाहिजे, जी पावती त्यांची ती व्हायला पाहिजे. एक अर्धा बकरू व्यापार आमचं वेगळं आहे, पण व्यापारी लोकांना तर सोडायला पाहिजे त्यांनी. व्यापारी नाही आलं तर आम्ही यावं काय बाजारात, असं आहे ना आमचं बी. आज बेंगलोरची गाडी आली की एका बी हे लोकांनी बकरी देवा कोणाला, आम्ही यांना देवा कसे बकरे या लोकांना बी. बेंगलोरची एका गाडी नाही ना, हे लोक आमचे बकरी कोणाला देतील ना मागं दोनशे आम्हाला, असं आहे ना. माल सगळा इथं जागच्या जागी पडा नाही यांचा माल. मग आम्ही येईल नाही माल घेतला, आमचा माल घेणार कोण इथं बाजारात? बेंगलोरला जर नाही आलं तर मालच कोण घेणार? आमचा फायदा नाही, व्यापाऱ्याचा फायदा नाही याच्यात, असं आहे ना. मग काय उपयोग आहे ते येऊन नाही येऊन बाजारला? जे आहे ना, तर एक तर कोणची कोणची जयंती आली पावत्या घेतात, त्या पावत्यातून या लोकांचा काय संबंध आला पावत्याचा? आम्ही राहिलो कुठे येत तर जे दोन रुपये नियमांची ग्रामपंचायतीची पावती आहे ती पावती घ्यावं यांनी आणि आम्हाला सूट कर द्यावं बाकीचं. त्यांची मोगवंच पावती आहे ना, मनगटची झाली यांची मोगवंच घेणं देणं, असं आहे ना. जे ग्रामपंचायतीचं नियमन आहे ते चिठ्ठ्यावाल्याचं, ते चिठ्ठ्यावाल्याचं व्हायला पाहिजे तिथं, असं आहे ना.
आणि तसं
ग्रामपंचायतवाल्यांनी ठराव करायला पाहिजे त्यांचा बी, असा मोठा वाचन ते
गावात व्हायला पाहिजे ना.
चिट्ट्यावाल्याला ग्रामपंचायतमध्ये
चालतंय. पाण्याची परेशानी आहे इथं, कोणची सोय नाही इथं, बकऱ्याला फुफट आहे, ते जागा निर्मळ नाही, कोणचीच नाही ना इथं. त्यांची पावती जेवढी तेवढी चालूच आहे ना, असं आहे ना.
बघा, मुरुड शहरामध्ये जे जनावरांच्या बाजारामध्ये जे व्यापारी येतात, शेतकरी येतात, यांची कशी लूटमार केली जाते याबाबत शेतकऱ्यांनी तिथं आलेल्या व्यापाऱ्यांनी धक्कादायक आरोप केले आहेत. मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. हा जो प्रशासनाचा ढिसाळ कारभार आहे हा कसा चाललाय आणि या व्यापाऱ्यासोबत, या नेमकं बाजारामध्ये येणारे जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यासोबत कसा प्रकार घडला जातो, कसा त्यांच्यासोबत त्यांची कशी लूट केली जाते, व्यापाऱ्यांनी धक्कादायक आरोप केले आहेत. प्रशासनाची जी काही जबाबदारी असते ते नेमकं व्यापाऱ्यासोबत कसं वागतात आणि व्यापारी काय म्हणाले, मुरुडच्या बाजारामध्ये नेमकं काय चाललंय. जनावरांचा बाजार आहे आणि प्रसिद्ध बाजार असतो, इथं महाराष्ट्रातून कर्नाटक, आंध्रा या परिसरातून इथं व्यापारी येतात, त्यांची कुठलीही सोय होत नाही, जनावरांना पाणी मिळत नाही, व्यापाऱ्यांना कसं लुटलं जातं हा मी तुम्हाला इथला वास्तव रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि हां, आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, वेगळे विषय वेगळ्या चर्चा बघायच्या असतील, दररोज एक वेगळा विषय दाखवतो मी तुम्हाला, विषय कुठलाही असो आणि कोणताही असो थेट दाखवतोय आम-, आम्ही तुम्हाला. आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हुकमत मुलानी, मुरुड, जिल्हा लातूर, तालुका लातूर.